का हो सुप्रिया ताई, खरोखरमध्ये जगदीश भाऊजीनं जसं म्हटलं होतं तसंच रिसेप्शन केलं म्हटलं, A1 reception केलं. काय फॅसिलिटी आहे, हातानं जेवण बी नाही घ्यायला लागत. वाढणारे लोक आहे म्हटलं, वाढणारे. मग नाही तर काय माय, पैशावाल्याची गोष्ट अलगच असते. पण आपली आत्या नव्हती का पैशावाली? आपले कुठं रिसेप्शन केले माय बी चांगले? हां, हिचं तरी चांगलं रिसेप्शन केलं थोडंसं. कविताचं ना, हां थोडं चांगलं रिसेप्शन केलं आत्यानं. काही नाही हो माय, तरी टामटुमच केलं म्हटलं असं रिसेप्शन, असं नाही केलं होतं. आता माय बाई, तुला एक गोष्ट सांगू का मी? 100 गोष्टीतली एक गोष्ट, पैसा नाही मिळू आणि जीवाला येते रडू, अशी गत आहे म्हटलं आपल्या आत्याची, नाही? <laughs> हो सुप्रिया ताई, ही गोष्ट तर खऱ्या बोलल्या बाई तुम्ही, सव्वाना सच बोलल्या. पैसा नाही माय, आता गीता ऐकून घेईन, नाही तर कौसा आत्या ऐकीन आणि मग आत्याला जाऊन सांगून देईन. आणि मग पहिलेच तर म्हणते आत्या, तुम्ही तिघी जणी चुगल्या करता म्हणते माया, हां लय चुगल्या करता म्हणते. पहिलेच तर म्हणते आपण तिघे एका जागी बोलत दिसलो की त्याला वाटते त्याच्या चुगल्याच करू लोक काय. आता माय बाई, आमच्या दोघा कोणते कामं नाही आहे का म्हणा दुसरे? नाही नाही, त्याला वाटते की आपण त्याच्या चुगल्याच करतो का काय. ताई, हे आपल्या मागं आहे, इथं काय ठेवलं होतं तर हे कायच्या वाट्या होत्या, तर इथून तर मी काही घेतलंच नाही बाई ना. कोणतं माय बाई इथं का? अहो माय, इथं मीठ लोणचं आणि सलाद बिलाद ठेवलं होतं ना माय, तुम्ही घेतलंच नाही का? नाही बाई, मला माहीतच नाही. मला वाटलं तिथं लोक आहे ते वाढू राहिले तेच आहे का, मी तेच घेतलं. पण तुला आम्ही नाही दिसलो का घेताना? काही दिसलं नाही बाई तुम्ही मला. जाऊ दे, एवढं काही सलाद काही खास नव्हतं, मला नाही आवडलं. पण ताई पनीरची भाजी लय चांगली होती बरं. हां, एक नंबर पनीरची भाजी होती, मला तर खूपच आवडली. आता नाही बाई, तुला पनीरची भाजी आवडली का? मला एवढी नाही आवडली होती, मला मिक्स व्हेज लय आवडली होती, मिक्स व्हेज मस्त होती ना. इतक्या व्हेरायट्या होत्या म्हटलं जेवणामध्ये, असं वाटते काय घ्यावून काय नाही, काय घ्यावून काय नाही. हो पण ताई, अनाज वाया लय गेलं, पण लय वाया गेलं अनाज, मला जीव दुखला. हो माय बाई, लोकांना जेवढं लागते आपल्या थालीमध्ये तेवढंच घ्यायला पाहिजे ना. हां, आता फुकटचं आहे तर घ्या किती बी, घ्या किती बी, आणि फेकून देतात माया अनाजाला डस्टबिनमध्ये फेकून देतात. घरी बी असंच खातात का लोक? पण ताई त्याच अनाजासाठी लोक काही काही तरसतात म्हटलं, तरसतात. मग नाही तर काय माय, माणूस कमावते कायले? हां, खासाठी. माया तर लय जीव दुखते बाई, तेच अनाज लोक फेकतात ना तर माया लय जीव दुखते. हो माय बाई, जेवढं लागलं ना तेवढंच घ्यायला पाहिजे माणसानं, जेवढी भूक असली तेवढंच घ्यायला पाहिजे. पण ताई, पण काही काही लोक घेतात म्हणा, जेवढं लागते तेवढंच घेतात, पण काही काही फेकतात बी, अशी लोकं असतात. आता माय बाई वा, काय करू राहिली होती गडी? हां, काय करू राहिल्या तिघीच्या तिघी, काय गोष्टी करू राहिल्या? पंचफुलाबाईन कौसाबाईच्या चुगल्या करू राहिल्या का काय? कोण आहे हो माय बाई? ताई शांता काकू आहे. ताई बोलता का हो शांता काकू? आमची एवढी हिंमत बाप्पा की आम्ही आत्याच्या आणि कौसा आत्याच्या चुगल्या करू म्हणून? नाही व, मनावर लावून नको घेऊ, मजाक केली मी ना. माहीत आहे काकू मजाक केली म्हणून, मी मजाकच करू राहिली. आणि काय गॉसिप चालू होतं तुमचं? अरे आम्ही हेच बोलत होतो की किती सारं लोक अन्न वाया घालवतात म्हणून, थालीमध्ये जेवढी भूक आहे तेवढे घ्यायला पाहिजे, आणि जास्त घेऊन घेतात मग फेकण्यात जाते, हेच गोष्टी करत होतो बा. अरे माय बाई, हो मी बी पाहिलं, लय वेस्ट करू राहिले लोकांना. थांब माय बाई, मला बी माझ्या व्ह्युअर्स लोकांना एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे. नमस्कार मित्रांनो, कशा? आशा करतो सर्व ठीक असाल आणि मजेत असाल. माया माया तर काही विचारूच नका तुम्ही, माया सोडूनच द्या मी कशी आहोत. आता मला माहीत आहे खूप जण मला म्हणते की काकू 2 दिवसापासून तुमचे व्हिडिओ येत नाही, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही, तर त्याच्याच बाऱ्यात बोलायचं होतं थोडं तुमच्यासोबत. मित्रांनो, 2 दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ नाही येत आहे. मी थोडीशी टेन्शनमध्ये आहे, हेच फॅमिली टेन्शन. मी असं नाही की मी बनवायचा प्रयत्न नाही केला, मी बनवायचा खूप प्रयत्न केला, पण व्हिडिओ बनलाच नाही, दिमागच चालत नव्हता. मित्रांनो, थोडा फॅमिली प्रॉब्लेम आहे म्हणून मी यांना व्हिडिओ टाकू नाही शकू राहिली, मी खूप टेन्शनमध्ये आहे. तर आशा करतो तुम्ही मला नक्की समजून घेसाल.
कोणाच्या जिंदगीमध्ये प्रॉब्लेम आणि टेन्शन नाही आहे, सर्वांच्या जिंदगीमध्ये प्रॉब्लेम आणि टेन्शन आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा माणूस टेन्शनमध्ये असतो तेव्हा दिमाग काम करणं बंद करून देतो. तुम्हाला तर माहीतच असेल मी खूप टेन्शनमध्ये आहे, म्हणून मी 2 दिवस व्हिडिओ टाकले नाही. पण मी नक्की प्रयत्न करेल रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा. तरी पण आज पण मी व्हिडिओ टाकणार नव्हती. तुम्हाला माझ्या आवाजावरून समजलंच असेल की माझी तब्येत चांगली नाही आहे, तरी पण फक्त फक्त तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकत आहे. आशा करतो तुमच्या शांताबाईला तुम्ही समजून घेसाल आणि चॅनलला प्लीज सपोर्ट करा प्लीज. मला माहिती आहे माझे व्ह्युअर्स माझ्या व्हिडिओची रेग्युलर वाट पाहतात आणि माझ्याच्याने जेवढं होऊ शकेल तेवढा मी रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार. आशा करतो तुम्ही माझा प्रॉब्लेम समजले असाल. काकू अनाज वाया जाते त्याच्याबद्दल थोडं काही सांगा ना. अरे हो मित्रांनो, मी पण पाहिलं लोकं काय करतात माहिती आहे का, थालीमध्ये जास्त घेऊन घेतात आणि मग तेवढं ते खाऊ शकत नाही, नंतर ते अनाज फेकून देतात. तर प्लीज प्लीज हात जोडून माझी विनंती आहे, जास्त अनाज वेस्ट नका करू. जेवढी भूक आहे तेवढंच तर ताटामध्ये घ्या आणि ते पूर्ण करा. प्लीज अनाज असं फेकू नका, कारण की अनाज हे परब्रह्म आहे आणि ते वेस्ट करायला नाही पाहिजे, कारण की त्याच अनाजासाठी काही लोकं तरसतात. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपण कुठं लग्न कार्यामध्ये कुठं पार्टीमध्ये जातो तर आपण थालीमध्ये जास्त जेवण घेऊन घेतो, तेवढंच घ्या जेवढी तुम्हाला भूक असेल. प्लीज अनाज वेस्ट नका करू. चला तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला माझा प्रॉब्लेम नक्की समजला असेल. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. हा मग कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ. हां मी बोलत राहीन तर मग तुम्ही बोर होऊन जासाल, मग अजून म्हणसाल की शांताबाई तुम्ही लय बोर करता. का हो पोरी हो, तुम्ही ना जेवणं खावणं केले? हो हो काकू, आम्ही जेवलो ना. तुम्ही जेवल्या का? नाही हो माय, अजून कुठं जेवलो, जेवलोच नाही. त्या पोराच्या मायासंग जेवा लागेल ना माय आम्हाला, नाही तर मग तिने नाही ना पहिले जेवण करून घेतलं, मला विचारलंही नाही. तुम्हाला तर माहीत आहे मग तुमचे सासू आणि हे वच्छलाबाई एकच लाईनीतले आहेत. <laughs> हो हे तर गोष्ट तुम्ही खऱ्या बोलल्या पण काकू. मग नाही तर काय माय. कुठे आहे माय तुमचे नवरे? दीपक, विनोद, अजय दिसलाच नाही मला. हां ते कामात नाही लागलेले आहेत. हो माय बाई, आता त्याच्या दोस्ताचंच रिसेप्शन आहे तर राहते नसते कामात नाही. हो ना काकू, हे आमच्या घरचे तर 2 दिवसापासून इकडेच आहे. अहो शांता काकू, आमच्या आत्याबाई जेवले? नाही हो माय, आम्ही कोणीच नाही जेवलं. तुझी सासू आमच्या इनीसोबतच आहे ना? हां त्या गप्पा गोष्टी चालू आहे माय बाई, त्याला भुका नाही लागू राहिल्या. हो कुठं आहे काय माहीत आत्या. आत्याला सांगायचं होतं आता आमचं जेवण खाऊन झालं, आता जातो म्हटलं आम्ही घरी. काहून पंचफुलाबाई नाही आहेत का? नाही नाही, थांबतीन वाटते त्या. हां मग तुम्ही निघा ना मग आता, पण आता किती उशीर होऊ राहिला तर आम्ही निघतो, जेवण खाऊन झालं की आम्हाला उशीर होते. मग आता आनंदीले सोबतच घेऊन जासान पगफेऱ्याच्या रसमसाठी का घ्यायला येसान मग नंतर? आता माहीत नाही बाई, आता काय म्हणते इनबाई, इनबाईले म्हणा लागेल आम्ही घेऊन जातो पगफेऱ्याच्या रसमसाठी आनंदीले. आता ताईनं म्हटलं तर हो आहे बाई, नाही तर मग या लागन घ्यायले. आता काय म्हणते आणि काय नाही विचारा लागन ना त्याले. हो कसं आता तुम्ही आलेल्याच आहे, आता घेऊन गेले तर मग बार बार यायची काही गरज नाही. मग उद्या जगदीश भाऊजी येतील, मग सत्यनारायणची कथा झाली तिकडली, एक दिवस मुक्काम केलं की ते चालले येतील वापस इकडे, मग इकडे सत्यनारायण होते. बरोबर आहे काकू तुमचं? हो बाई बरोबर आहे, पण आमच्या इनबाईला आता समजलं पाहिजे. आता इनबाईनं हो म्हटलं पाहिजे आमच्या. आणि काय नाही म्हणतील त्या, होच म्हणतील ना, बार बार तेच करत राहू का? माय बाई यायचे जेवणं खाऊनच तर नाही झाले अजून, जेवणं खावणं झाले म्हटलं की निघाच्या टायमाला म्हणतो ताईले. हो हो बरोबर आहे. आता म्हणतो ना ताईले चला बाई जेवण करून घेऊ, आणि मग जेवण खाऊन झाले निघाच्या टायमाला म्हणतो आम्ही घेऊन जातो म्हणून आनंद दिले. हो काकू बरोबर आहे तुमचं.
आता माय बाई व, लहान नाही झाली आता या तिघीची, लहान नाही झाली. तिला म्हटलं होतं मी ना, लवकर जेवण करसान आणि घरी जासान म्हणून. घरी कोणी नाही आहे, कोणीच नाही आहे घरी, सरेच्या सरे लोक रिसेप्शनमध्ये आहे. पण यायले काहीची चिंता आहे माय बाई, मा सुनाईले घरची काही चिंता नाही आहे यायले. सुप्रिया, कविता, सविता गेल्याच नाही का हो तुम्ही घरी अजून? माय बाई, पंचफुलाबाई आली वाटते, आली वाटते तुमची सासू आहे ना? हं, आल्या आम्हाला ढुंढत ढुंढत. या या पंचफुलाबाई. वच्छलाबाई काय करत आहे तर? झाल्या नाही का अजून गोष्टी? चला ना, जेवण खाऊन करून घेऊ ना. हो वा, आपण जेवण खाऊन करू, पहिले मला माझ्या सुनाईचं संग बोलू दे. का हो, तुम्हाला तिघीले काय म्हटलं होतं मी आल्याबरोबर? काय म्हटलं होतं ते सांगा मला तुम्ही. सविता ताई, काय म्हटलं होतं त्यांना? काहीच नव्हतं म्हटलं व माय, काही नव्हतं म्हटलं. पण आता म्हणतील ना त्या, बोलायचं काही ना काही पाहिजे ना बहाना. अरे हो, बरोबर बोलल्या तुम्ही. आता बोलली मी. काय म्हटलं होतं तुम्ही ना, सांग सांग का थोडंसं. अहो, तुम्हाला काय म्हटलं होतं मी ना की आल्याबरोबर जेवण करसान, जेवण खाऊन झालं की सीधा घरी निघसान. हां, घरी कोणीच नाही आहे, सरेच्या सरे लोक घरातले रिसेप्शनमध्ये आहे. घराचं ध्यान द्यायला कोणी ना कोणी पाहिजे ना. चोरं गिरं घुसले घरात नाही तर मग मग काय होईल? चोरं गिरं घुसले तर काय होईल? तुमचं खंडीभर जे सोनं आहे घरामध्ये ते चोरून घेऊन जाईल, अजून काय होईल? काय बोलली कविता तू? काय बोलली? नाही नाही, काय बोलली तू? अहो आता मी हे म्हटलं की चोरगीर काही घुशीन नाही घरात. आम्ही बरोबर टाले लावून आलो, पुरं घर बंद करून आलो. हां, बरोबर पाहून आलो आम्ही, काही चोरगिरं नाही घुसत आपल्या घरात. चोरही भेतात की हे पंचफुलाबाईचं घर आहे, या घरात कशी काय चोरी करा म्हणून. तुम्हाला चोरं बी भेतात म्हटलं, कोण नाही घुसत आपल्या घरात. नाही नाही, इथं कॉमेडी चालू आहे का? कॉमेडी करू राहिली का तू इथं? हां, कॉमेडी करत आहे का? अहो नाही ना आता मी खरं सांगू राहिली, आपल्या घरात चोरं घुसूच नाही शकत, नाही घुसत आपल्या घरात. मला ते काही माहीत नाही बाई. तुम्ही जेवण केलं का? जेवण केलं असेल तर निघा, मी सांगतो अजयला सांगतो तुम्हाला घरी घेऊन जा म्हणून. दीपक भाऊजी आणि विनोद भाऊजी ते नाही येतील का? त्याचं काही माहीत नाही मला, ते आहेत थांबलेले. पाहू आम्ही अर्ध्या रात्री येऊ, मग उशिरानं येऊ मग आम्ही घरी. ते मागं राहतील तर त्याच्यासोबत मी येऊन जाईन, नाही तर मग आम्ही मुक्काम करू इथं. तुम्ही जा, पण तुम्ही जा पहिले घरी, घरी कोणी नाही आहे, जा. घराचं ध्यान लक्ष ठेवायला कोणी पाहिजे नाही का घरी? तुम्ही जा. अरे आता आम्ही तेच वाट पाहत होतो, म्हटलं तुम्हाला सांगलं की मग आम्ही निघतो घरच्यासाठी. काय सांगा लागते तसं तर काही विचारत नाही तुम्हाला. तरी म्हटलं होतं मी ना ताईले, काही आत्याला विचारायची गरज नाही, चला म्हणून घरी. आत्याला किती विचारलं तिकून बी पाप, नाही विचारलं तिकूनही पाप. चित बी मेरी पट बी मेरी, असं आहे आत्याचं. बरं आता निघतो मग आम्ही, आता निघतो. राहू द्या ना पंचफुलाबाई, कायले बोलता सुनाईले, कायले बोलता? निघून आल्या त्या, चालल्याच होत्या, मीनच थांबवलं ताईले. हां, मी त्याच्या संग बोलत बसली तर मग त्या बोलल्या माझ्या संग थोड्याशा, जाऊ द्या ना. अव शांताबाई, तुम्हाला नाही माहीत, माहीत नाही तुम्हाला माझ्या घरची काय कंडिशन आहे. मला माहीत आहे, मला माहीत आहे माय. जाऊ द्या ना, कायले बोलता एवढ्या? हां, आता घरी बोलता तर बोलता पप्पा, आता इथं कायले बोलता? रिसेप्शन आहे इथं, किती लोक आहे? हां, लोक ऐकतील तर चांगलं वाटते का? नाही समजायला पाहिजे ना, आपल्या सासून आपल्याला सांगितलं होतं की लवकर घरी चालल्या जासान म्हणून, ह्या गेल्या काऊन नाही? त्या थांबणार नव्हत्या, त्या चालल्याच होत्या. मला विचारत होत्या की आमच्या आत्या दिसली का म्हणे, आमच्या आत्याला सांगतो म्हणे की आम्ही चाललो आणि निघतो म्हणे घरी. चालल्याच होत्या त्या, मीनच थांबवलं बोलासाठी. हो का, तुम्ही ना थांबवलं का? हो, मीनच थांबवलं, बोल नका आता त्याला. बरं बाप्पा, आता तुम्ही म्हणता तर चला ना, हे जातात आता घरी, आपण चला जेवण खाऊन करू, मग आम्हाला निघायचं आहे ना बा, आम्हाला निघायचं आहे. हो हो, चला ना चला, आता मला भूक लागली बा, लय भूक लागली, चला. आणि आमच्या इनबाई, इनबाई काय करत आहेत? है ना, ते ये तिथं बसलेली, तिला घेऊ आणि चला आपण जेवण खाऊन करून घेऊ. हो तेच म्हटलं बा, इना इना जेवण करून घेऊ, नाही तर मग सांग की तुम्ही जेवण करून गेलं बा आणि आम्हाला काही विचारलं नाही, एकट्याच जेवण केलं.
हो हो, चला ना चला. मी काय म्हणतो, मी अजयला पाठवतो आणि तुम्ही निघा घरच्यासाठी. चोरी झाली माझ्या घरात तर पहा मग तुम्ही. हो आता कोणी चोरं गिरं घुसत नाही आपल्या घरामध्ये, सरायला माहीत आहे हे पण चपलाबाईचं घर आहे आणि ह्या घरात चोरी करणं म्हणजे बस कोणी करत नाही आपल्या घरात चोरी. हो हो, चोराईन तुला फोन लावला ना बाई, आम्ही तुमच्या घरात चोरी नाही करत, तुम्ही चांगल्यानं जा रिसेप्शनमध्ये आरामात त्या घरी, आम्ही तुमच्या घरात चोरी नाही करत. चोर तुला फोन लावतात ना, है ना? जाऊ दे ना सविता, कुठं डोक्याला डोकं लावता त्याच्या, चाल ना माझ्या घरी, जाऊ दे ना. झालं ना आपलं जेवण खाऊन झालं, झालं सर्व, हां भेटागोटी झाल्या, चाल ना माझ्या घरी, कुठं नांदी लागतं त्याच्या. हो हो ताई, चला आपण घरी. जाऊ द्या ना बाई, कुठं नांदी लागल्या, हां जाऊ द्या ना, चालल्या ना त्या, काही चोरीगिरी नाही होत. चला सुप्रिया, निघा मग तुम्ही आता. हो ना, अजयजी आले नाही ना अजून कामाला घेऊन चाले? बरं अजयला मी पाठवतो, तुम्ही निघा. बरं ठीक आहे, त्या पाठवा मग लवकर अजयजीले.
अरे नमस्कार वहिनी, जेवण खाऊन केलं का?
अरे हो भाऊजी, जेवण खाऊन केलं आम्ही ना. तुम्ही जेवले का भाऊ?
अरे नाही, आता घरचंच आहे कार्यक्रम, तर जेवू ना आम्ही उशिरानं जेवू.
नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. बोलणंच नाही झालं म्हटलं आपलं. हो हो, हे कार्यक्रमामध्ये कायचं बोलणं होते, कामात राहतो आपण, घरचा कार्यक्रम असला तर कुठं बोलणं होते. हो हो, घरचा कार्यक्रम असला तर बोलणं नाही होत. या ना कधी घरी तुम्ही, हां दादा तुम्ही आता आनंदी, हां या सारेजणं, मोहिनी गिनी सारेजणं.
जाऊ दे सुप्रिया, त्याला काही बोलवू नको आता. विक्रमले तुम्ही बोलवणार बी नाही, बोलवणार नाही आता त्याला. किती वेळा बोलवलं त्याला, म्हटलं वहिनीले घेऊन घरी ये एक दिवस जेवणाले, वहिनीले घेऊन घरी ये एक दिवस जेवासाठी, आला नाही पण तो आला नाही. इन्न रे बा इन्न, कधी येशील? किती वेळा म्हटलं तुले? आणलं का तुला एक बी बार वहिनीले आमच्या घरी? एक बार बी आणलं का? इन ना आता इन.
भाऊजी आता मीच म्हणे नेले की मला घेऊन चला म्हणून, हां येऊ आम्ही नक्की येऊ. हो भाऊजी, आता तुम्ही येसाल ना आनंदीले, जगदीश भाऊजीले, प्रेम भाऊजीले, मोहिनी ताईले, सराईले घेऊन येसाल, हां तिघच्या तिघं येसाल.
हो हो, आता हा कार्यक्रम होऊ द्या, आता लग्न गिग्नाचे कार्यक्रम अटकू द्या, मग निवांतपणे येऊ ना आम्ही. हां मग येऊ.
हो आता आनंदीला तसं बी जेवासाठी बोलाच लागेल ना घरी, हां तर या म्हटलं. आता मोहिनी ताई तर येतच राहते आमच्या घरी, आमची ननदच आहे ते, पण आनंदी आणि विशाखाताई नाही आल्या ना कधी आमच्या घरी, हां या ना तुम्ही कधी.
हो हो ताई, येऊ आम्ही येऊ. पाहतो ना किती येशील तर तू पाहतो. इन रे बा इन. आता जर तू वहिनीले घेऊन घरी आला नाही तर त्या संग दोस्ती खतम, खतम दोस्ती. इन रे बा इन. तुला का आता 100 रुपयाच्या बाउंड पेपर लिहून देऊ मी की मी येईन म्हणून? इन पाहतो ना किती येशील तर आता.
येतील ना भाऊजी, किती बोलसान ताईले, येतो म्हणतात ना ते.
गेले ना मावर भरोसा नाही आहे, लहानपणापासून येले मावर भरोसा नाही आहे. हो तुझ्यावर भरोसा नाही म्हणून तू लहानपणापासून माझा मित्र आहे ना.
<laughs> हे मित्र मित्र ना, लहानपणीचे मित्र भेटले ना असेच बोलतात हमेशा. आई ते हक्काचं बोलणं असते, हक्कानं बोलतात ते एकामेकाला. खरंच लहानपणीचे मित्र जे असतात ना ते अलगच असतात आहे ना. <laughs> हो हो.
चला तर मग अजय, निघतो मग आम्ही. अरे जेवण खाऊन केलं का तुला? हो जेवण खाऊन केलं, निघतो म्हटलं आम्ही. आई भेटली होती, आई म्हणे आता घरी जा म्हणे, घरी कोणी नाही आहे म्हणे, तर निघतो मग आम्ही. अरे थांबायला पाहिजे होतं ना, घरचा कार्यक्रम आणले का? आहे ना, आई आहे, आत्या आहे, दीपक आहे, आहेत ना सदस्य आहेत घरचे, आम्ही जातो म्हटलं घरी. आता यांना बी घरी नेऊन सोडा लागेल ना, पाहिजे यांना घरी नेऊन सोडीन, मग येऊन जाईन मी. बरं ठीक आहे, तसं कर मग.
बरं भाऊजी, विशाखाताई येतो मग आम्ही, या मग तुम्ही घरी. हो हो ताई, येऊ ना आम्ही, येऊ. चला तर मग निघतो आम्ही.
काही म्हण बाई वच्छला, पण तुनं पोराचं रिसेप्शन लय शानदार केलं बाई. हां, लय शानदार लग्न केलं तुनं. मग नाही तर काय माय, करावंच लागते ना माय. हां, आपण कमवतो कोणासाठी? पोरायसाठी. मग करणार नाही का त्याचे लग्न शानदार? हो बाई, आता मध्य पोराच्या वेळेस कोणता पैसा लागला बाईले? पैसा वाचलाच बाईचा. लव्ह मॅरेज केली होती ना त्याच्या पोरानं, काही खर्च बिर्च काही लागला नाही, मग पैसा वाचलाच नाही का बाईचा? मग बाई करणारच ना शानदार आता या पोराचं लग्न. शबदलीच म्हणत मी कंकुली, मी काही म्हणू, इले माझ्या गोष्टीला जबाब द्यास लागते. आता माझी बाई काऊन असं पाहू राहिला माझ्या इकडे? बाईला राग आला वाटते माया. नाही नाही, मी ना काय म्हटलं की खर्च नाही लागला बाईले. बाईनं तर त्याही पोराच्या लग्नात खर्च केला असता म्हणा, पण लागला नाही बाईले असं म्हटलं मी ना. हो माय बाई, करावंच लागते खर्च पोराच्या लग्नात. आपण कमवतो कोणासाठी? पोरायसाठी. मग नाही तर काय, ज्याची जशी अवकात असली तो तसं करते माय. पैशावाले लोक करतील, आमच्यासारखा गरीबाईनं काय करावं बाप्पा? आम्ही आमच्या पोरीचं लग्न जसं आमची हैबियत होती तसं केलं माय बाई. हो माय बाई, तुम्ही आता काही एवढं खास लग्न केलं नाही, रिसेप्शन शानदार देणंच होतं मला. हो बा, माया म्हणणं काय आहे, जेवढी माणसाची चादर असते ना तेवढ्या माणसानं पाय फैलावले पाहिजे असं माय म्हणणं आहे. म्हणून माय आम्ही आमच्याच्यानं जसं झालं, आमची जशी अवकात होती तसं आम्ही न लग्न केलं बा आमच्या पोरीचं. तुम्हाला तेव्हाच म्हटलं होतं आम्ही न लग्नाच्या वेळेस की आमची जशी हैबियत आहे तसं आम्ही करू. नाही नाही, तुम्हाला कोण म्हणत आहे? तुम्हाला थोडं काही म्हणत आहे, आम्ही आमची गोष्ट करत आहे. हो बाई, आम्ही बी आमचीच गोष्ट करत आहे. का उच्छला झाले आता तुझ्या तिन्ही पोरायचे लग्न, आता तुला काही टेन्शन नाही आहे? नाही ना माय, पोरीचं लग्न राहिलं ना आता, आता एकच आहे आखरी लग्न आहे आता माझ्या घरचं, पोरीचं लग्न राहिलं ना. अशी एखादा पोरगा चांगला नजरमध्ये तर सांगा, तुम्ही आता पोरगी पाहिलीच नाही वाली. हो पाहिली ना तुझी पोरगी, मस्त पोरगी आहे, चांगली आहे, पाहा लागन. कधी यंदा करता का मग लग्न? हो पाहू ना, जर चांगलं स्थळ आलं तर देऊन देईन. हो का, शिकली सवरलेली आहे ना? हो ना, यंदा 15वीला आहे ना माझी पोरगी, आता आहे तिचे पेपर आहे 15वीचे. असं असं 15वीला आहे ना. बाई मी काय म्हणतो, चला ना जेवण करून घेऊ ना आता आपण साऱ्याजणी. हो ना, आले का शांताबाई तुम्ही? चला ना जेवण करून घेऊ ना. सुमित्रा चाल जेवण करून घेऊ आपण. हो शांताबाई, बरं झालं माय शांताबाई आली. आता भूक भूक लागून गेली होती मला. हे बाई तर काही जेवायचं नावच नाही घेऊन राहिली बापा. या बाईले तर निराबस स्वतःचा मोठेपणाच करायचा आहे, मोठेपणावर मोठेपणा करत चालली. बरं झालं बापा शांताबाई आली, आता जेवण करून घेऊ. हो हो चला चला शांताबाई जेवण करून घेऊ. हो चला बरं, चला लवकर, उशीर झालेला आहे, मग आम्हाला जायचं बी आहे. शांताबाई थांबा ना, पंचफुलाला ते येऊ द्या. माय बाई वच्छला मी इथंच आव ना, चाल ना. अरे पंचफुला तुला पाहिलंच नाही मी ना. चला चला मग चला, आता सगळ्याजणी आल्या, चला जेवण करून घेऊ. हो हो चला चला. का हो बाई, स्वयंपाक गिंपाक चांगला झाला होता? भाज्या गिज्या आवडल्या होत्या तुम्हाला? हो हो वच्छला बाई, स्वयंपाक गिंपाक सारा चांगला झाला होता, मस्त जेवण झालं. बाई पनीरची भाजी मिक्स व्हेज बी चांगलं होती, पण मसाल्याचे वांगे लय आवडले पण मला, मस्त होते. हो का हो, मी ना पनीरची भाजी गिजी ते मिक्स व्हेज खाल्ली माय बी, काय म्हणतात त्याला तर मला मसाल्याचे वांगे दिसलेच नाही बाई ना, कुळे होते. आता माय बाई पनीरची भाजी होती आणि त्याच्या बाजूलाच मसाल्याची वांग्याची भाजी होती. आता माय बाई व मला मसाल्याच्या वांग्याची भाजी दिसलीच नाही बाई ना, नाही तर मला इथं फेवरेट आहे मसाल्याची वांग्याची भाजी, मला आवडते. काही टेन्शन नाही, डबल जेवून घ्या, काय त्याच्यात नाही. नाही हो माय, एक बार जेवल्यावर कोण जेवते डबल? जेवायची इच्छा बी होते का?
काय रे बापा, या बाया इथं आहे, आपण त्याला तिकडंच ढूंढू राहिलो. वच्छला, ओ वच्छला.
काय हो बाप्पा, काय म्हणून राहिले?
नाही, मी म्हणत होतो जेवण खाऊन झालं का तुम्ही लोकांचं? शांताबाई, बाई तुम्ही जेवल्या का?
हो हो भाऊ, आम्ही जेवलो ना, सध्याच जेवलो.
स्वयंपाक वगैरे चांगला बनला होता?
स्वयंपाकाला काय पाहा लागते बा, मस्त बनला होता. शांताबाई मी काय म्हणतो, बोला ना तुम्ही आता, सासरा बी आहे, आनंदीची सासू बी आहे, म्हणा ना आम्ही पगफेऱ्याच्या रसमले आनंदीला इथूनच घेऊन जाऊ का म्हणा. हो हो म्हणतो, हिचा सासरा बी आहे, सासू बी आहे, आताच म्हणायला पुरते. बाई भाऊ मी काय म्हणतो ती,
हो बोला ना शांताबाई, काय म्हणून राहिलं तर?
आता हे काय म्हणते माय बाई? हां बोला ना शांताबाई, काय म्हणताल त्या? आता निघतो म्हटलं आम्ही. हां जेवण खाऊन झालं, सर्व झालं, निघतो म्हटलं आता आमच्या घराकडे. हो हो या या. कसं बाई, मी काय म्हणत होती, आता आलोच आम्ही तर आता म्हटलं आनंदीला आमच्यासोबतच घेऊन जातो पगफेऱ्याच्या रसमसाठी. हो बाई, आणि बुवा उद्या येतील म्हटलं, रातभर राहतील आमच्या इथं सत्यनारायणची कथा होईल आणि मग घरी चालले येतील, मग तुमच्या घरची सत्यनारायणची कथा. हा ना बाई, हातचीच लावू राहिले लगे रिसेप्शनला आले निकडले ऐकून पोरीला घेऊन जातो म्हणते. हां मग पाठवू नका बाई, पहिले आपल्या घरची सत्यनारायणची कथा करू आणि मग तुम्ही घेऊन जा म्हणा, तुमच्या घरची करा म्हणा. बिलकुल ऐकू नका यायचं, हातचीच लावू राहिले, यायले काही नीटच नाही लागला पाहिजे असं वाटतं यायले. हो ना हो, मला बी समजते ना, समजते मला बी. नाही म्हणा नाही म्हणा. हो हो म्हणतो थांब ना. नाही नाही बाई, आमच्या इकडे अशी प्रथा नाही आहे बाप्पा. तुम्ही इथं रिसेप्शनला आले ना, आता इकडे ऐकून पग फेऱ्याच्या रसमले का पोरीला घेऊन जासान का? नाही नाही, पहिले आमच्या इच्छी सत्यनारायणची कथा होईल, मग तुम्ही घ्यायला या तुमच्या पोरीले, मग घेऊन जा, मग तुमच्या इच्छी सत्यनारायणची कथा पहिले उद्या आमच्या घरची होईल. पहिले आमच्या इच्छी सत्यनारायणची कथा होईल, मग तुमच्या घरची. पण बाई आम्ही ना कसं म्हटलं, आम्ही आता आलोच तर घेऊन जातो आनंदीले. पण भाऊ बरोबर बोलत आहो ना मी?
हो हो बाई, बरोबर बोलत आहे.
बाई बाई ऐकू नका यायचं, बिलकुल नका ऐकू. थांब ना हो तू, मी काय ऐकणार आहे का? मी नाही ऐकत. पण बाई आता बार बार आले पुरते का, आता आलो तर आम्ही घेऊनच जातो ना. नाही नाही बाई, असं थोडं नाच होत असते. आता माझ्या घरी बी तीन तीन सुना आहे, मी ना तीन तीन पोरायचे लग्न केले, आम्ही ना एका बी सुनीले रिसेप्शनमधून तिच्या मायबापासोबत पाठवलेलं नाही आहे. पहिले आमच्या इच्छी सत्यनारायणची कथा केली, मग तुम्ही घेऊन जा तुमच्या पोरीले, तुमच्या घरच्या इच्छी सत्यनारायणची कथा करा. तुम्हाला घ्यायला यायला लागेल तुमच्या पोरीले. हां तुम्ही का एका कामात नाही दोन कामं करू आले का लगे? नाही नाही ताई, तुम्ही नाही समजला. कसं एका कामात नाही दोन काम करायची गोष्ट नाही आहे. आता आम्ही आलो असतो घेऊन जातो म्हटलं बस. बाई ही शांताबाईला चाला काय बरं बोलाले, फसू नका हिच्या गोष्टीत. नाही नाही असं थोडं ना असते. हो माय बाई, असं नसते बरं बाप्पा. माहीत आता तीन तीन लग्न झाले, मला तीन तीन सुनाय, आम्ही ना एकाही सुनीले रिसेप्शनमधून तिच्या माहेरी नाही पाठवलं. पहिले माहेरचे लोकं येतील घ्यायले, मग ते जाईल. पहिले आमच्या इच्छी सत्यनारायणची कथा, मग तुमच्या घरची. पण बाई आम्हीच आहो ना, आम्हीच घेऊन चाललो आमच्या पोरीले, आता आलो तर घेऊन चाललो. नाही नाही बाई, असं थोडं ना होत असते. पहिले आमच्या इच्छी सत्यनारायणची कथा होईल, मग तुमच्या घरची. असं नसते होत. आता माझ्या बाईची सासू तर ऐकूच नाही राहिली, मला वाटलंच होतं ऐकेन नाही म्हणून, वाटलंच मला. थांब ना सुमित्रा, काही नको करू ना, बोल दे ना मला. बोला बाप्पा, मला तर वाटते नाहीच म्हणून आपल्याला जा लागून घ्यायला आनंद दिले.
चालते ना शांताबाई, बरोबर बोलल्या तुम्ही. हां तसंही चालते, पण तुमच्या इथं सत्यनारायण करून घ्या. आता तुम्ही आलेच तर आनंदीले घेऊन जा, मग येतेच जगदीश झाले.
हो भाऊ, कसं पगफेऱ्याची रसमले आम्हाला घ्यायला याच लागत नाही म्हटलं, आता आम्ही आलो तर घेऊन जातो.
हो हो शांताबाई, चालते ना, तसंही चालते.
नाही नाही हो बापा, काही बोलायला का, पहिले आपल्या इथं सत्यनारायण होईल आणि मग हे घेऊन जातील. येतील नाही पगफेऱ्याच्या रसमले घ्यायला आनंद दिले.
बरं बाई, उद्या करून घ्या तुमच्या इथं सत्यनारायण, आम्ही मग येऊ घ्याले पोरीले. नाही नाही मारुती भाऊ, घेऊन जा ना. नाही नाही बाई म्हणतात ना पहिले तुमच्या इथं सत्यनारायण करतो म्हणून, घ्यायला या लागते म्हणून पोरीले, आम्ही येऊ ना घ्यायला, काय आहे त्याच्यात? नाही नाही घेऊन जा ना, काय आहे त्याच्यात? नाही नाही बाई म्हणतात तसं उद्या, बाईच्या मनानं उद्या राहू द्या. बरं बुवा, मग घेऊन गेलं तर काय नाही, ते काय ते अशीच म्हणते.
बरं ठीक आहे मग बाई, येतो मग आम्ही. बरं ठीक आहे बाई, या मग. आम्ही आनंदीला भेटतो आणि आनंदीला भेटलो की निघतो मग आम्ही. हो हो ठीक आहे ठीक आहे, या मग. शांताबाई म्हटलं होतं मी ना की आनंदीची सासू नाही म्हणेन म्हणून, तेच झालं पाय. जाऊ दे ना हो, आपण म्हटलं फक्त जाऊ दे.
अच्छा येतो मग भाऊ, येतो मग आम्ही.
हो हो बाई, आनंदीला भेटून जासाल ना?
हो हो, आनंदीची भेट घेतो आणि मग निघतो आम्ही.
चला येतो मग बाई आम्ही. हो हो या या, तुम्हाला तर म्हटलं घेऊन जा म्हणून आनंदीला. नाही नाही राहू द्या ना बाई, नाही म्हणतात ना, येऊ ना मग आम्ही घ्यायला. होऊ द्या तुमच्या इथं सत्यनारायण, काय तुम्ही नाही केलं काय पहिले ना आम्ही केलं काय पहिले, एकच आहे, जाऊ द्या. बरं ठीक आहे, या मग.
चला मारुती भाऊ, उशीर होऊ राहिला, आनंदीला भेटा लागेल आपल्याला. हो हो आनंदीची बाबा, चला लवकर.
हो हो चला चला. राम राम बाई मग. हां येतो आम्ही. हो हो राम राम, या या. काय झालं वच्छला, जर आनंदीला पाठवलं असतं काय झालं असतं? तू बी ना मी बी येतो त्याला सोडून गाडीपर्यंत.
बरं झालं बाई तुम्ही नाही म्हटलं म्हणून. पाहिलं ना तुम्ही शांताबाई कसं शायनेपणा करत होती तर हातचीच लावते. माहीत आहे ना मला ते दीड शानी आहे म्हणून माहीत आहे ना मला, पण माझ्यापेक्षा शानी नाही आहे ते. हां इथं आले आणि हातचीच लावून राहिले होते. आता आम्ही इकडल्या इकडून घेऊन जातो म्हणजे आम्हाला याने लागलं पाहिजे. हो बाई, लहान झाली नाही आता, पोरीला इकडल्या इकडूनच घेऊन जातो म्हणे. हां पग फेऱ्याच्या रसमसाठी घरी या लागते, इथूनच हे काय हॉल आहे माय बाई, इच्छा इथून घेऊन चालली होती. मग नाही तर काय, हा संग हुशारकी दाखवत होते, त्याला माहीत नाही मीच किती हुशार होतं. हो बाई, तुम्ही आता पाठवलं असतं मी न म्हटलं म्हणून. नाही हो माहीत आहे मला, मला माहीत होतं, मी नाहीच म्हणणार होती. तुला जर म्हटलंही नसतं ना तरी मी नाहीच म्हटलं असतं.